नाशिक महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातल्या असून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आता प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर आणि नैना जाधव हे चारही अधिकृत उमेदवार आता नागरिकांच्या भेटी घेत असल्याचं समोर येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता चौक सभा देखील या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांकडून घेण्यात येत आहे. दरम्यान त्यांच्या या चौकसभेला स्थानिक नागरिकांकडून देखील उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान आज प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवशक्ती चौक, हनुमान मंदिर, साईबाबा मंदिर, S T plant, Deep medical, Shivshakti Chowk तसेच मुख्य शिवशक्ती चौक या ठिकाणी चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या चौक सभेला स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. धनुष्यबाण ही घोषणा आता प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये जोरदार सुरू आहे. दरम्यान या प्रसंगी अधिकृत उमेदवार नैना निलेश जाधव, भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
पद्धतीने तुम्हाला मतदान द्यायचे आहे. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथे बीप वाजणार आहे. जेव्हा तुम्ही चार मतदान देणार आहे तेव्हा त्यानंतर ती मशीन तिथे वाजणार आहे आणि मशीन वाजल्याच्या नंतर तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आम्ही जेव्हा पाठीमागच्या सभेत समजवत होतो त्यावेळेस बऱ्याच महिलांना प्रश्न होता की एका मशीनवर दोन मतदान कसे करायचे, तर तुम्हाला आम्ही इथे दिलेलं आहे एका मशीनवर दोन जणांचं बटन असणार आहे. आणि ह्या सगळ्या प्रक्रिया नाही लक्षात आला तर फक्त लक्षात ठेवायचं की जिथे धनुष्यबाण दिसणार आहे त्याच्यासमोर बटन दाबायचं आहे आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही विजयी करायचंय. तुम्ही बघा.
भाऊ असतील, हर्षदाताई असतील, मधुकर शेठ जाधव असतील, हे तीनही माजी नगरसेवकांच्या कार्यकाळात आपल्याकडं रस्त्यांचे कामं झाले आणि काही कामं राहिले असतील. त्या दिवशी ताई आपण जेव्हा पत्रक वाटत होतो त्याही दिवशी सर्वांना एक आनंदाचं वातावरण होतं, कारण तुमचे रस्त्यांचे कामं आज पण चालू आहे. हे पाईपलाईन, हो पाईपलाईन मी बघितलं ना, त्या मावशींनी पण सांगितलं का ताई आमच्या ओट्याला खेटून खोदा आणि आमची पाईपलाईन जवळ आली पाहिजे. हे सर्व कामं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. खरं तर मुख्यमंत्री कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत अनेक माजी मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु हक्काचे काहीतरी पैसे आपल्या भगिनींना मिळावा असा विचार करणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे.
साहेबांनी.
जसं भाऊनी सांगितलं की भाऊ आमची सत्ता शंभर टक्के येणार आहे, या महापालिकेवर भगवा फडकणार आहे. मी आपल्याला शब्द देतो की त्याच्यातून नक्कीच आम्ही तिथे जाऊन असा ठराव आपल्याला पाहिजे तो करून घेऊ, काळजी करू नका. फक्त आमचे आमच्या सर्व नागरिकांनी आमच्या बरोबर राहावं. काय होतं, एक नगरसेवक एका पक्षाचा, एक नगरसेवक एका पक्षाचा आला, काम करता येत नाही, खूप अडचण होते. आणि म्हणून माझी एकच विनंती आहे की तुम्ही चारही नगरसेवकांना म्हणजेच चार धनुष्य बघा, नाव बघू नका कोण आहे, माझ्यामध्ये फक्त पक्ष आणि फक्त धनुष्य हे बघा आणि चारही धनुष्यबाणांना मतदान द्या. शंभर टक्के तुमचं काम करू हे साहेबांना स्मरण सांगतो. धन्यवाद.
दरम्यान या चौक सभेप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.